फॉर्म मी माझ्या वैयक्तिक स्वतःच्या सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून आणि लोकशाहीतला अधिकार म्हणून मी फॉर्म भरला होता, परंतु सकल मराठा समाजाच्या भावनेचा आदर करून आणि मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सूचनेचा पालन करून मी आज उमेदवारी अर्ज मागं घेतलेला आहे. आणि जी समाजाची भूमिका असेल, जी मनोजदादा जरांगे पाटलांची भूमिका असेल, त्या भूमिकेशी मी कायम प्रामाणिक राहणार आहे. आणि मराठा समाज आणि मराठा आरक्षणासाठी अशी एकच काय अशा शंभर उमेदवाऱ्या मी मागं घेण्यासाठी किंवा कुठलीही निवडणूक न लढण्यासाठी कायम कटिबद्ध आहे.
कोणी सांगितलं होतं नेमकं? आणि जरांगे पाटील म्हणाले की मला दवाखान्यात सोडायला आले होते आणि अचानक त्यांना कुणीतरी सांगितलंय की असं म्हणले, कुणीतरी आहे असं सांगितलं.
त्यांच्या पाठीमागे कुणीतरी आहे असं त्यांचं म्हणणं.
कोण आहे तुमच्या मागं?
हा माझ्या मागं सर्वसामान्य मराठा समाज आहे. बीड जिल्ह्यातले जे स्वाभिमानी मराठा बांधव आहेत ते आहेत. कारण दोन्हीही उमेदवारांनी सगळे सोयऱ्याच्या आदेशा आदेशाबद्दल जे प्रमुख पक्षाचे दोन उमेदवार आहेत त्यांनी काही भूमिका जाहीर केली नव्हती आणि पन्नास टक्क्याच्या आतल्या ओबीसीच्या आरक्षणाबाबतही ते काहीच बोलले नव्हते, म्हणून आम्ही उमेदवारी भरली होती. आणि याचा परिणाम असा झाला की कालच्या एका आध्यात्मिक कार्यक्रमात हे दोन्ही उमेदवार पाटलांना भेटलेले आहेत आणि मला वाटतं त्यांनी पाटलांच्या कानात नक्की सांगितलं असेल की सगळे सोयऱ्याच्या भूमिकेला आमचा पाठिंबा आहे आणि पन्नास टक्क्यातल्या ओबीसीच्या आरक्षणाला त्यांचा पाठिंबा आहे. हे मी काल तिकडं नव्हतो, परंतु वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या माध्यमातून त्या सगळ्यांना एकत्र पाहिल्यानंतर मला पुन्हा वाटलं की चला आता मराठा समाजाचं भलं होतं आहे आणि म्हणून मी त्या त्या दोन्ही उमेदवारांकडून आशा करतोय की पाटलांना दिलेला शब्द पाळावा आणि आचारसंहिता संपल्यानंतर मराठा आरक्षण पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसीमधून मिळावं आणि सगळ्या सोयऱ्याची आदेशाची अंमलबजावणी व्हावी यासाठी ते दोघं प्रयत्न करतील. म्हणून मी माझी उमेदवारी अर्ज आज माघार घेतो आहे आणि निश्चितपणे मनोजदादा जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्यात आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यात मी कायम सोबत असेल. जी समाजाची भूमिका असेल त्या समाजाच्या भूमिकेशी मी कायम सोबत असेल.
आता जरांगे जरांगे पाटलांनी अं, स्पष्ट सांगितलं.
घ्या बोम. चालेल.